नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्ह वरून. होळीच्या दिवशी चांगले कर्म जे काही लोक करतात आणि जे काही लोक वाईट कर्म करतात, काही लोक तुमच्या मनातील अहंकार, तुमच्या मनातील अ, अ, काय म्हणते त्याले, अ, जो काही अहंकार आहे तुमच्या मनात भरून, तो त्या होळीच्या दिवशी जाळण्याचा प्रयत्न लोक त्या होळीच्या माध्यमातून, होलिका दहनातून करतात. पण माझं म्हणणं असं आहे का त्या होळीच्या दिवशी पुन्हा एक भारतात महत्त्वपूर्ण घटना घडली. दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश न्यायमूर्ती वर्मा यायच्या राहाच्या बंगल्यावर आग लागली आणि ती आग लागल्याच्या नंतर अग्निशामक दलाचे काही जवान जे दिल्ली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे लोक होते ते आग विझवण्यासाठी आले. तर त्यानं त्या जिथं आग लागली त्या घराच्या दरवाजाले लात मारली, तर तिथं पैशानं पेटलेले बंडलाची रूमच भेटली अख्खी. तिथं पोलीसवाले आले, ते शूटिंग पोलीसवाल्याने केली, अग्निशामक दलाने केली. पण अग्निशामक दलाच्या जवानाले पुन्हा विचारलं तर त्यानं म्हणलं का आम्ही असं पाहिलं नाही, पण हे शूटिंग दिल्ली पोलीसनं केली होती आणि याची माहिती दिल्ली पोलीसनं दिल्लीच्या हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश उपाध्याय यायले दिली आणि यायनं ही माहिती सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसला, ठीक आहे, खन्ना साहेबाले देणं गरजेचं होते, ठीक आहे, पण सीजीआयले ही माहिती दिली नाही. ऍक्च्युली ठीक आहे, चीफ जस्टिस ऑफ इंडियाला ही माहिती द्यायला पाहिजे होती, कारण हा एखाद्या ठीक आहे न्यायाधीशाच्या घरी त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही दरवाजातून आत येता येत नाही. तर हे जे बापूसाहेब आहे न्यायमूर्ती वर्मा, माया म्हणणं आहे का न्यायाधीशाच्या घरी एवढ्याले पैशाचे बंडल आले कुठून? भारताची न्याय व्यवस्था विकल्या गेली आहे का? म्हणून प्रशांत भूषण म्हणते का का सुप्रीम कोर्टात किंवा इतर न्यायालयात न्याय भेटत नाही, पैसे द्या न्याय भेटते. ठीक आहे, इथून तीन वर्षाच्या अगोदर प्रशांत भूषण सुप्रीम कोर्टाचे वकील यांना स्टेटमेंट केलं होतं, त्याच्यावर खूप कॉन्ट्रोवर्सी झाली, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने एलिगेशन आणले, कोर्टाचा अवमान करता म्हणून केस दाखल केली. ते म्हणे मी माय वक्तव्य मागं घेणार नाही, तुम्ही मला कोणती सजा द्या. तर त्याले सुप्रीम कोर्टाने एक रुपयाची सजा दिली होती, एक रुपया भरा आणि मोकळे व्हा.
आता मले का म्हणायचं आहे का ही चौदा मार्चले घडलेली घटना आहे. नोटाचे बंडलच्या बंडल रूम भरून होते, ते आगीत पेटले. ठीक आहे, ते आग लागली म्हणून उघडकीस आलं. होळीच्या दिवशी झालेली ही घटना आहे आणि ही घटना एका न्यायालयाच्या, ठीक आहे, ते हायकोर्टाच्या न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या घरी, ठीक आहे, म्हणजे त्याले जो बंगला भेटला होता, मग त्याचं, ठीक आहे, ए भाऊ, तर याच्यात ही केस झाली, याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. तर दिल्ली हायकोर्टाचे जे वकील होते, ठीक आहे, दिल्ली हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, ठीक आहे, डी के उपाध्याय होते, त्याच्याकडं दिल्ली हायकोर्टाच्या बार कौन्सिलच्या अध्यक्षानं मागणी केली का याची चौकशी करा. तर मग उपाध्याय जे दिल्ली हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश होते यायले उत्तर मागितलं. हे काही दिवस गैरहजर राहिले, दिल्ली हायकोर्टात आलेच नाही. मग त्यानं उत्तर दिलं का त्या रूम मध्ये जे पैसे सापडले त्या रूम मध्ये मी आजपर्यंत गेलो नाही, त्या रूम मध्ये कोण पैसे आणून ठेवले मला माहित नाही. अरे भाऊसाहेब, त्या रूम मध्ये तुया परवानगीशिवाय कोणीच येत नाही, ठीक आहे, आणि तिथं पैसे आले कसे हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, मग आता ह्या मुद्दा सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टानं तर आपल्या डायरेक्ट वेबसाईटवर, ट्विटर हँडलवर पैशाचा व्हिडिओ शेअर करून टाकला आणि भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ठीक आहे, जे आहे त्यानं तीन जणांची याच्यावर कमिटी नेमली. त्या तीन जणांच्या कमिटीले न्यायाधीश दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश यशवंत वर्मा याच्या अधिकृत निवासस्थानी जे मोठी रक रक्कम आगीत भस्मसात झाली, हे पैसे कुठून आले याची चौकशी करायला सांगितली. याच्या तीन कमिटीमध्ये, ठीक आहे, कोण लोक आहेत? पंजाब हरियाणाचे मुख्य न्यायाधीश शील नागू आहे, हिमाचल प्रदेशाचे मुख्य न्यायाधीश आहे जी एस, ठीक आहे, संधावालिया आणि कर्नाटकाचे न्यायाधीश आहे अनु शिवरामन. या तीन जणांची बॉडी सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस यायनं ही नेमली आहे. आणि मग यायनं आता हा मुद्दा जेव्हा सुप्रीम कोर्टानं कॉन्ट्रोवर्शियल केला, म्हणजे सुप्रीम कोर्टानं स्वतःच्या पेजवर टाकला, तर भारताचे, ठीक आहे, अटर्नी जनरल ऑफ इंडिया, त्याले म्हणते भारताचे महान्यायवादी, हा भारत सरकारचा मोठा वकील आहे. आता यायनंही या प्रकरणात हात टाकला. आता हे प्रकरण उघडकीस आलं का का म्हणून हात टाकला, का याच्या अगोदर झोपून होते म्हणून हात टाकला? आता हे म्हणते का याची उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे. आता याच्यावर हे जे यशवंत वर्मा याची बदली केली, मी का म्हणतो या न्यायाधीशाच्या इथं पैसा सापडला याची चौकशी करा आणि याच्यावर महाभियोगाचा प्रस्ताव राबवा, याले बेइज्जत करून तिथून काढा. एवढे पैसे आले कुठून? बरं त्यांना आणून नाही ठेवले म्हणते, मग आणले कोण?
तर सीसीटीव्ही असन, सीसीटीव्ही फुटेज चेक करा का त्या रूम मध्ये कोण जात येत होतं, म्हणजे सरळ सापडून माझ्यासारख्या बयान माणसाला समजते राजा काका. सीसीटीव्ही फुटेज पहा, ठीक आहे, आतमध्ये तर कॅमेरे असनच बाहेर लावून, का त्या रूम मध्ये चाललो कोण वारंवार, कोण पैसे आणून ठेवून राहिलं, म्हणजे सगळेच माहीत पडन. तर आता हे त्याच्या घरी ठीक आहे तीस ते पस्तीस मिनिटं ही कमिटी गेली आणि ते सगळी ठीक आहे प्रकरण समजून घेतलं. आणि या देशामध्ये सध्या जे चालू आहे ते अत्यंत वाईट आहे. न्याय व्यवस्था विकल्या गेली का का ठीक आहे, जो सुप्रीम कोर्टात दहा लाखाचा पंधरा लाखाचा वकील करण त्याचीच केस फाईलवर येते, बाकीच्या ठीक आहे आंडू पांडू लोकांची केस येत नाही. जे हजार पाचशे ठीक आहे म्हणजे काय म्हणते त्याले पन्नास हजाराचा एक लाखाचा वकील करते त्याची केसच नाही येत बोर्डावर. मग जर असं होत असन तर खरंच भारताच्या न्यायालयात न्याय मिळेल का, ह्या माया प्रश्न आहे. ठीक आहे, मला कोर्टान जेलमध्ये टाकलं तरी काही लेणं देणं नाही आहे, पण एक देशाचा सर्वसामान्य नागरिक म्हणून या व्यवस्थेवर मले पडलेला प्रश्न आहे का न्यायाधीशाच्या घरी पैशानं भरून असलेली रूम सापडते, हे कवा माहित होते तर आग लागते म्हणून. तर अशा सर्व न्यायाधीशाचे घर तपासायला पाहिजे का, याच्या घरी कुठून पैसे येते, याचे बँक बॅलन्स, याच्या प्रॉपर्ट्या चेक करायला पाहिजे का, ह्या आता मोठा प्रश्न निर्माण झाला. म्हणून देशाच्या संसदेमध्ये ठीक आहे जेवढे न्यायाधीश आहे त्याच्या प्रॉपर्ट्या, त्याचे घर, ठीक आहे, त्याच्या बिल्डिंग, नातेवाईकासोबत कसे संबंध आहे हे चेक करायला पाहिजे. कारण यायले गलेलट्ट पगार दिला आहे, यायले बंगल्या बंगल्या सिलेंडर पासून गाडीच्या पेट्रोल डिझेल पासून यायनं भ्रष्टाचार करू नये म्हणून प्रत्येक ठिकाणी यायले मुभा दिली आहे, भरमसाठ पगार दिला आहे. सुप्रीम कोर्टाच्या, हायकोर्टाच्या आणि कोणत्याही कोर्टाच्या पगारात कवडीचाही बदल करता येत नाही. एक्सेप एक्सेप्शनल केस आहे, आणीबाणी लागू केली तेव्हाच याच्या पगारात कमी करता येते, अन्यथा अन्य कोणत्याही परिस्थितीत आर्थिक आणीबाणी लागू केली तेव्हाच पगार कमी करता येते. नाही तर या देशाच्या न्यायाधीशाच्या कोणाच्याच पगारात कवडीचाही पगार कमी करता येत नाही, उलट वाढवता येते. म्हणून गलेलट्ट पगार आहे, प्रचंड सेवा सुविधा ठीक आहे न्यायाधीशांना असतात. न्यायाधीशांना कोणाच्याही घरी भेटीले जाता येत नाही, कोणाच्याही समारंभात जाता येत नाही, इतकं त्याचं लाईफ ठीक आहे हे कॉन्ट्रोवर्शियल असते का त्याले कुटुंबाच्या लग्न आणि समारंभाशिवाय कुठेही जाता येत नाही. त्याचं जे लाईफ आहे ते एक देव म्हणून लोक त्याच्याकडे पाहते, त्याच्याकडून न्याय निवाडा हा अपेक्षेनं लागन या दृष्टिकोनातून भारतातले लोक या न्यायाधीशाकडे पाहत असते. एक प्रकारचे देवता यायले लोक मानते आणि यायच्या घरी जर पैसे सापडत असाल तर मग मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होते. तुम्हाला काय वाटते तुम्ही सांगा. ठीक आहे, ह्या व्हिडिओ न्याय व्यवस्थेवर होता, न्याय व्यवस्था विकल्या गेली का असा माझा प्रश्न आहे. तुम्ही कमेंट्स मध्ये खाली सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.